नमस्कार, मी क्षितिजा. मी आजपासून तुमच्यासाठी घेऊन आली आहे उत्तम उत्तम पदार्थांची मेजवानी. ही माझी फर्स्ट व्हिडिओ आहे आणि सरप्राईज आहे. आज मी ब्लॅक फॉरेस्ट केक बनवणार आहे. So let's enjoy. Second thing, आपल्याला लागणार आहे केक पावडर, केकचं मिक्सचर, जे इझिली सध्या अवेलेबल होतं. आपण जिथे कुठेही केकच्या दुकानात गेलो, मागितलं की इझिली ते आपल्याला मिळून जातं. त्यात पिल्सबेरीचं केक मिक्सचर हे खूप जास्त चांगलं आहे, पिल्सबेरीचं चॉकलेट केक मिक्सचर. तिसरी गोष्ट म्हणजे कुकिंग ऑइल. कुठलंही कुकिंग ऑइल जे आपण घरात वापरतो, तूप घेतलं अतिउत्तम. आणि चौथी आणि शेवटची म्हणजे पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी. That's it. बाकी काहीही लागत नाही ब्लॅक फॉरेस्ट केक बनवण्यासाठी. सगळ्यात आधी मी हे पिल्सबेरीचं केक मिक्सचर घेतलं आहे. हे 200 ग्रॅम केक मिक्सचर आहे. तर आपण ते पहिल्यांदा ॲड करून घेऊ. केक मिक्सचर घेऊयात, 200 ग्रॅम केक मिक्सचर. साधारण 4 चमचे रेग्युलर कुकिंग ऑइल आपण घेतोय, ते ॲड करून घेऊ. कुकिंग ऑइलऐवजी 4 चमचे तूप वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता तयार मिश्रणामध्ये आपण थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घेणार आहोत. तर माझ्याकडे हे बीटर आहे फिलिप्सचं. जर तुमच्याकडे नसेल तर साधं रवीने फेटून घेतलं तरी चालेल, फक्त गठुडा राहणार नाही त्याची काळजी घ्या. आपलं बॅटर आता बीट करून झालं आहे. आपण ओव्हन 7 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवला. ज्यांच्याकडे ओव्हन नसेल तर त्यांनी काय करायचं, तर नॉर्मल तवा किंवा कढई घ्यायची, ती गरम करायला ठेवायची, त्याच्यात मीठ टाकायचं, एक छोटीशी प्लेट त्याच्यावर ठेवायची आणि केकचा टीन ग्रीस करायचा व्यवस्थित तेलाने आणि मैद्याने, आणि मग त्याच्यामध्ये केकचं बॅटर पोर करून ते त्याच्यावर ठेवायचं. म्हणजे सेम जसा इफेक्ट ओव्हनला येतो तसाच तव्यात किंवा कढईत केला त्याच्यातही येतो, पण फक्त याला वेळ जास्त लागतो आणि ओव्हनला कमी वेळ लागतो. आता केक टीन ग्रीस करून घेऊयात. त्यासाठी एकदम थोडं तेल टाकायचं, पसरून घ्यायचं सगळीकडे आणि सेम मैदा टाकायचा. साधारण एक चमचा मैदा खूप होऊन जातो. अशा पद्धतीनं सगळीकडे त्याचं छान कोटिंग होतं.
हे तयार आहे. आता बॅटर याच्यात पोर करूयात. साधारण या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं पाहिजे. बॅटर यात पोर करून झालं की टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्याचे बबल्स बाहेर येतात आणि ते व्यवस्थित सेट होतं. आता आपण तयार बॅटर ओव्हनमध्ये ठेवून घेऊ. हा कन्व्हेक्शन ओव्हन असल्यामुळे याच्यात सगळे फीचर्स वेगवेगळे दिलेले आहेत. तर इथे ऑलरेडी केक अँड कुकीजचं ऑप्शन आहे, तिथे जाऊन आपण दिलेल्या त्याच्या सेटिंगवरती क्लिक करून सेट करायला ठेवूयात. साधारण 5 मिनिटांनी केक आपला तयार होईल. आपला केक झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. आता आपण केकची आयसिंग करायला घेऊयात. मी हे 1 कप विपिंग क्रीम घेतलं आहे. 1 कप विपिंग क्रीम एका केकसाठी भरपूर होतं. विपिंग क्रीम परफेक्ट झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी एक सिम्पल टेस्ट आहे. फेटून झाल्यानंतर नॉर्मल क्रीम अशी करून पाहायची. जर ती पडली नाही तर ती परफेक्ट झाली आहे असा त्याचा अर्थ. आता आपण पाहूयात शुगर सिरप कसं बनवायचं ते. मी हे पाणी घेतलं 1 वाटी, याच्यात साधारण 7 ते 8 चमचे आपण साखर घालणार आहोत. त्याच्यामध्ये एक 2 ते 3 थेंब चॉकलेट इसेन्स. साखर छान विरघळून घ्यायची आपल्याला आणि आपलं शुगर सिरप रेडी आहे. आपला केक पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण याला डिमोल्ड करून घेऊ. सुरी घ्यायची आणि छान कडेने अशी फिरून त्याच्या काठा रिकाम्या करून घ्यायच्या. 2-3 वेळा फक्त त्याला टॅप करून घ्यायचं, केक निघतो. आपला केक खूप छान प्रकारे डिमोल्ड झालेला आहे. आता जे साईडच्या ज्या काठा आहेत त्या आपण काढून घेऊ. मैदा आहे हा नॉर्मल. आता आपण केकचे 2 समान भाग करून घेऊयात. तुम्हाला हवे तेवढ्या लेअर तुम्ही करू शकता. आपण सध्या 2च करणार आहोत. सेंटर घ्यायचा आणि व्यवस्थित गोलाकारामध्ये कट करून घ्यायचा. पण आता वरचा भाग वेगळा करून घेऊया.
हा आपला खालचा भाग आहे, हा काढून घ्यायचा. तुम्ही हवं तर याचेही दोन भाग करू शकता, तुम्हाला हवी तेवढी थिन लेअर ठेवू शकता. आता आपण केक डेकोरेशन करूया. त्यासाठी मी रफली चॉप्ड चॉकलेट घेतलं आहे, त्याचे बारीक बारीक काप करून घेतले. स्ट्रॉबेरी सिरप घेतला, क्रीम बेसला लावून घेऊयात. क्रीम बेसला लावली की केक छान चिकटून बसतो आणि कितीही हलला तरी निघत नाही. आपण एक लेअर घेऊ, बरोबर सेंटरला, बेसच्या सेंटरला केक सेट करून घ्यायचा. खालची लेअर ठेवून घ्यायची. आता आपण तयार केलेला जो शुगर सिरप आहे ते आपण हळूहळू याच्यावर पोर करणार आहोत. नुसतं साखर आणि पाण्याऐवजी तुम्ही कुठल्याही फळाचा रस म्हणजे ऑरेंजचा रस किंवा थम्सअप वगैरे वापरलं तरी चालतं, त्यांनी फार छान इन्हॅन्स होतं टेस्ट. जर तुम्हाला एकदम मॉन्जिनीजसारखा किंवा WS बेकर्ससारखा जर केक बनवायचा असेल तर त्यासाठी वाईन वापरा, रेड वाईन खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्हाला जशी टेस्ट मॉन्जिनीजच्या केकमध्ये मिळते सेम टेस्ट तुम्हाला इथे मिळणार. शुगर सिरप पोर करून झालं की याच्यावर क्रीमचा लेअर लावून द्यायचा. त्यावरती आपण स्ट्रॉबेरी सिरप पोर करून, स्ट्रॉबेरी सिरपने फार छान टेस्ट येते. आता सेकंड लेअर ठेवून घेऊया. व्यवस्थित ठेवून घ्यायचा, एकसारखा प्रेस करून घ्यायचा. त्याच्यावर आपण शुगर सिरप टाकून घेऊ.
वरती एकसारखं करून घेऊ. केकला एकदम स्मूथ करायचं असेल, शायनिंग करायचं असेल तर एक ट्रिक सांगते. स्पॅच्युला आहे हा. हा 1-2 मिनिट गरम करायचा गॅसवरती आणि एक छान स्मूथ एकदम जेंटली केकवरून फिरवायचा. इतकी शायनिंग आणि स्मूथ लेअर केकवरती तयार होते. आता व्यवस्थित कोट झालेला आहे व्हिप क्रीमनी. आता ही प्लास्टिकची बॅग आहे, पायपिंग बॅग, आणि हे नोझल आहे. हे कट करण्यासाठी आपण याच्यात घालून घ्यायचं खाली. ओके, इथे कट करायचं, म्हणजे इथून करून घेऊ एवढं, जेणेकरून हे व्यवस्थित बसतं. आपण पायपिंग बॅगमध्ये आता आयसिंग क्रीम करून घेऊया. एवढी इनफ आहे. सिंपल खाली प्रेस करूया. आता जे चॉकलेट आपण क्रश करून ठेवले ते पसरवून घेऊ.
कसा वाटला तुम्हाला black forest cake? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.